भरत गोगावलेंचा उद्धवराज यांना टोला, म्हणाले दोघांनाही आता दुसरा काही पर्याय उरलेला नाही, म्हणूनच ते सारखे एकत्र येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंमधील जवळीकतेत वाढ होताना दिसते आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात गेल्या तीन महिन्यांपासून सातत्यानं भेटीगाठी होत असून या कालावधीत दोघांमध्ये सात वेळा भेटी झाल्या आहेत. या घडामोडींमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसे आणि ठाकरे गट यांच्यात राजकीय युती होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांची दोन्ही ठाकरे बंधूंवर खोचक टीका झालेली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी म्हटले की ते दोघे भाऊ आहेत, या दोघांनाही आता दुसरा काही पर्याय उरलेला नाही आणि म्हणूनच ते सारखे एकत्र येत आहेत, असा टोला त्यांनी लगावला. त्याचबरोबर राज्यात या दोन्ही पक्षांची जी परिस्थिती आहे ते पाहता ते एकत्र येत असतील, कारण कालपर्यंत एकमेकांची उणीधुनी काढत होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. मात्र या परिस्थितीला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत, असंही मंत्री गोगावले यांनी स्पष्ट केलेलं आहे.
ते एकतर भाव आहे. त्याच्यानंतर आताची जी काय वस्तुस्थिती परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दोन्ही पक्षाची आपण पाहतोय आणि त्याकरता कदाचित दुसरा पर्याय नसावा त्यांना, कारण कालपर्यंत एकमेकाचे उनीधुनी काढत होते ते आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. परंतु आता जर एकत्र येत असतील तर आहे त्यांचं त्यांना, आमचं आम्ही काम करतोय महायुतीच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांना सामोरं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.